नमस्ते मित्रांनो, कृष्ण हरी सरगम, कसे आहात? अपेक्षित आहे छानच असावं सगळ्यांनी. तर आज आपण एका उपयुक्त आणि नेहमी सतत सोबत राहावं अशा ॲप्लिकेशनबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण फार पूर्वी नोटा ओळखण्यासाठी नोटेक्सचा वापर करत होतो, जे अनेकांना माहिती असेल, म्हणजे नवीन आहेत त्यांच्यासाठी ही माहिती थोडी सांगतो. नोटेक्समध्ये ब्रेलमध्ये लिहिलेलं असायचं, त्याची माहिती वगैरे हिंदी इंग्लिश या दोन भाषेत आणि नोटांच्या साईज त्याच्यामध्ये असायच्या. तर अ पर्यंत असेल तर पाच, ब पर्यंत दहा, ल पर्यंत वीस, नाही का, क पर्यंत पन्नास आणि बरोबर पन्नासची नोट नोटेक्सच्या साईजमध्ये असायची आणि वीसची नोट बॉटमला थोडी कमी असायची, रुंदीला म्हणूया आपण. आणि त्या पद्धतीने नोटा आपण ओळखायचो. तर जसं जसं technology आलं आहे तसं तसं आपण ते अडॅप्ट करतो आहे, स्वीकारतो आहे. म्हणूनच आज आपण अशाच ॲप्लिकेशनमध्ये जाऊयात, त्याची माहिती घेऊया. ॲप्लिकेशनचं नाव आहे cash reader. कोणी मनी रीडर पण यूज करतं, पण हे सुद्धा सुंदर ॲप्लिकेशन आहे cash reader. तर आता जास्त वेळ न घेता आपण प्रत्यक्ष व्हिडिओ पाहूया, कसं आहे हे ॲप्लिकेशन आणि त्याचा उपयोग कसा करायचा. सेटिंग करण्यापासून तर आपण नोटसुद्धा ओळखण्याचा प्रयत्न करूयात. <clears throat> तर मी ॲप इन्स्टॉल करू.
Dera's Kitchen dot go today one fifty-six p cash reader underscore com dot martin dera dot cash reader underscore two point one eight point zero dot A P K eighteen M B A P K. Unknown.
आता मी हे ॲप इन्स्टॉल करतो आहे बघा,
Install button. Cash reader.
Install होतं आहे.
Cash reader.
तर इन्स्टॉल आता झालं आहे.
Open button.
आता इथून तुम्ही
Done button.
Done करू शकता आणि ॲपच्या बाहेर जाऊन ओपन करू शकता, परवानगी देऊ शकता. पण आपण प्रत्यक्षात इथूनच बघा
App installed. Cash reader. Open button.
Open करूया.
Welcome to Cash Reader.
आता बघा इथे welcome box आलेला आहे.
काय सांगतोय.
Grant access to camera button. The money reading mobile app for the blind and visually impaired. Cash reader identifies banknote denominations for the largest number of currencies. Point your camera at the bill and here, see or feel its value. To get started, please grant us access to your camera.
तर या टॉकबॅकच्या संदर्भात त्याचं असं म्हणणं आहे कॅश रीडरच्या संदर्भात की नोटा ओळखायच्या असतील तर त्या कॅमेरेचा पॉईंट आपण नोटाच्या दिशेने व्यवस्थित धरायचा आहे आणि त्यापूर्वी सगळ्या परमिशन ज्या असतात, परवानग्या, त्या द्यायच्या आहेत. तर आपण ते करूया.
Welcome to cat grant access to camera button. Allow cash reader to take pictures and record video. Don't allow button. Only this time while using the app button.
हे पर्याय येतील तर त्याला टॅप करतो आहे.
Choose currency.
आता इथे आपल्याला करन्सी कोणत्या देशाचे हवे आहेत ते निवडता येतात किंवा आपण जर अब्रॉडला गेलो तर
Select U S dollar now button.
अमेरिकेला गेलो तर हेच डिफॉल्ट ठेवता येईल. तर जेणे कोणी जाणार आहे त्यांनी अमेरिकेला जाताना हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बाकीच्यांनी
Select U S dollar now button.
हे न करता
Let me select from the list button.
Select from the list म्हणजे यादीतून निवडायचं आहे. तर मी कधी अजून तर गेलो नाही अमेरिकेला, बघूया जेव्हा जाईल तेव्हा मी हा पर्याय सिलेक्ट करेल वरील.
Let me select from the list button. Select currency.
आता बघा इथे सगळे
U S dollar, Mexican, European, Croatian kuna, Danish krone, Hungarian forint, Northern Ireland, Polish zloty, Europe.
तर असे लिस्ट आहेत सगळ्या देशांचे आणि आपला इंडियन शोधायचा आपल्याला.
Pause button. Check crowd sponsored by Cash Reader Team, North America. Choose which currency will be identified. zero zero four.
बघा
Choose which currency will be identified from the list below. Let us know if your currency is not on the list. Do you need to sort banknotes with different currencies? Use the button at the bottom of the screen to identify all available currencies at the same time.
तर इथे यादी आहे आणि तुमच्या या यादीमध्ये कुठल्या करन्सीचा उल्लेख नसेल तर ते फीडबॅक डेव्हलपरला द्यायचं आहे.
Euro, Hungarian forint, Euro, Northern Ireland pound, Armenian dram. Pause button. Selfie video but zero five Danish krone. Choose which currency will be identified from the list below. Let us know if your currency is not U S dollar. Choose which currency will be identified. zero five forty.
अच्छा मित्रांनो, दोन मिनिट मी
zero five four zero five four zero Hungarian forint.
Video pause करतो कारण सर्च बॉक्स जो आहे तो नेमका तिथे आलेला आहे.
Stop button.
Sorry,
zero five zero stop button. Selfie video Stop button. Choose which current pause button. Pause.
तर बघा इथे तो काय सांगतोय.
In this mode, Cash Reader compares your banknote with six hundred sixty-eight banknotes of all currencies it can identify. Therefore, it is necessary to show as much of the banknote as possible to achieve the correct identification. Hold your phone in one hand and a banknote in the other hand. To be sure that your back camera is pointed at the banknote, place the hand in which you hold your phone on the wrist of the hand in which you hold the banknote. This approach is easy and creates an ideal distance for reliable identification. All currencies at once. In this mode, Cash Reader compares your banknote with six hundred sixty-eight banknotes of all. Back button.
तर याच्यात त्यांनी सांगितलं तुम्ही सिक्स हंड्रेड सिक्स्टी एट साधारण करन्सी ओळखू शकता आणि ते ओळखायची पद्धत कशी आहे पण तुम्ही टेक्स्टमध्ये आत्ताच ऐकलं असेल.
Stop button. Pause. Pause.
तर बघा आपल्याला आता आणि
Indonesian rupiah. Japanese yen. Indian rupee.
तर इंडियन रुपीला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे.
Downloading data for Indian rupee.
आता पहिल्यांदा आपल्याला इंडियन रुपीचा डाउनलोड डेटा करावा लागेल ऑनलाईनमधून आणि त्याच्यानंतर मग कोणत्या प्रकारचा डेटा डाउनलोड करायची आवश्यकता नाही, म्हणून मी आता मी डाउनलोडला ठेवलं आहे.
Choose currency.
आता बघा डाउनलोड झालं आहे
Terms of use button.
आणि
We do our best to correctly identify all banknotes. I agree and I would like to start using the application.
तर इथे आपल्याला टॅप करायचं आहे करन्सी जेव्हा आपली डाउनलोड होईल त्याच्यानंतर.
Button. I agree and I would like to start use cash reader.
आता बघा मी
Settings button.
Agree केलेलं आहे, परमिशन दिलेलं आहे आणि ते ओपन झाले. तर नोट ब ओळखूया आपण.
Stop button. Pause button.
तर नोट एका हातात ठेवायचं आहे आणि एका हातामध्ये मोबाईल ठेवायचा आहे आणि कॅमेऱ्याचा पॉईंट
twenty, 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 twenty.
बघा या पद्धतीने. आता ही वीसची note आहे, दुसरं आपल्याला काही करावं लागलं नाही. मी नोट तशीच धरून ठेवली घडी करून आणि वीसची नोट आहे असं सांगते. आता मी बाजूला घेतो. जेव्हा नोट बाजूला घेईल तो काही बोलणार नाही. आता पुढची नोट आपण तपासूया. मला माहीत नाही नक्की कोणती नोट आहे. आता मी नोट बरोबर कॅमेऱ्याच्या पॉईंटला धरत आहे खाली. माझा अंगठामध्ये तर तो ओळखत नाही. आता बघा मी अंगठा काढून घेईन आणि मग तो ओळखेल. आता बघूया.
Back button.
What's Karen's Kitchen dot golf pause button. Pause.
आता बघा, नोट धरलेले आहे आणि छान व्हायब्रेशन येतं आहे, नोटचं नाव तो सांगतोय.
one hundred. one hundred. one hundred. one hundred. one hundred.
अशा पद्धतीने आपण नोटा ओळखू शकतो, अगदी किती नोट असू दे ती.
one hundred. one hundred.
आता मी काढून घेतलेलं आहे बघा.
Back button.
अजून एक नोट आपण ओळखूया.
Back button. One U I home.
Note शोधतोय मी, अजून मला भेटलेली नाही आहे. आता भेटली नोट. सगळ्या नोटा मी मुद्दामून मिक्स करून ठेवल्या होत्या, म्हणजे मला पण कळेल की नेमकं नाही का काय करेक्शन. काही लोकांचे एक तक्रार म्हणूया आपण किंवा एक समस्या होती, पर्सनली मला बोलले होते की नोटा ओळखत नाही, एकदा ओळखले की तो गप बसतो. तर तसं कधी कधी नेटवर्कमुळे पण होतं, पण शक्यतो तो ओळखतो. आता मी नोट घेतली आहे बघा हातामध्ये, मी आता नोट ओळखायला लावतो आहे.
Recents button. One U I home. Cash reader. Cash reader.
आता मी नोट ठेवतो आहे त्याच्यासमोर.
five hundred. five hundred. five hundred. five hundred. five hundred.
तर अशा पद्धतीने नोटा ओळखता येतात, कोणती नोट असू दे. कधीकधी जर एकदाच ते बोलले तर त्यावेळेला ॲपमधून एकदा बाहेर यायचं, बॅक करायचं आणि त्याच्यानंतर मग नोटा पुन्हा ते ओळखत अस ओळखेल. कारण कधीकधी नेटवर्क इश्यू असू शकतो. आता तुम्ही माझ्याकडे बघितलात की नेटवर्क इश्यू नाही आहे, नेट खूप सुंदर आहे, त्यामुळे त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर हे आपण नोटांची सेटिंग सॉरी नोटा बघितल्यात, ॲपची परमिशन दिलेली आहे आणि त्याच्यात सेटिंग काय असते हे आपण थोडक्यात बघूया.
Pause button. Button. Pause. Button. Setting.
आता मी सेटिंग ओपन केलेलं आहे. बघा, सेटिंगमध्ये आपल्याला साधारणतः या या गोष्टी मिळतात,
Convert to the home currency. Cash reader will convert the identified banknote denomination.
हे माहिती आहे.
Full version is active. Flashlight check light from your device's flashlight improves the identification rate in the dark. It will switch off automatically when you leave the app.
हां, तर नोट जेव्हा आपण पकडतो तेव्हा जर डिम लाईट तुमच्याकडे असेल ना, नाही का, त्यावेळेला तुम्हाला फ्लॅश लाईट जे आहे ते ऑन करावं लागेल आणि ऑन केली की क्लिअरिटी येईल. आणि कधीकधी खूप डिम लाईट असली तरी ऑटोमॅटिक लाईट ते स्विच होते आणि नोट तुम्ही काढून घेतली तर ती बंद होते, किंवा ॲपमधून बाहेर गेलात तर ती फ्लॅश लाईट जी आहे ते बंद होते.
Full version is active. Banknote announce. Beep while identif. Banknote announcement style only denomination.
आता याच्यात डि डिनॉमिनेशन नुसतं नोट सांगायला पाहिजे, ते डिफॉल्ट मी ठेवले, तुम्ही पण तेच ठेवा शक्यतो, पण त्याच्यामध्ये आपण बदल करू शकतो.
Banknote announcement style. Denomination with currency unchecked.
Currency कुठलं आहे, समजा इंडियन रुपी आहे का आणि ते किती तुलनेने आहे, म्हणजे पाचशे इंडियन रुपीज असं ते सांगतं, पण मी ते ठेवलेलं नाही.
Denomination with currency unchecked. Only denomination checked.
याला आपण चेक केलं कारण मला फक्त मला माहिती आहे मी इंडियन रुपीज ठेवलेलं आहे, पण जेव्हा तुम्ही कुठे अब्रॉडला जाल बाहेरच्या देशात तेव्हा मग तुम्हाला याचा फायदा होईल.
Denomination with banknote announcement stop back button. Back button settings. Full version is active. Banknote announcement beep while identifying checked. If you are unaware of whether the app is active and currently identifying banknotes, enable the periodic beeping sound.
आता हे पण चेक ठेवायचं आहे. ज्यांना साऊंड नको असेल त्यांनी not check ठेवलं तरी चालेल, किंवा जेव्हा तुम्ही नोट पकडाल तेव्हा एक बीप येईल, साऊंड येईल आणि तो नको असेल तर याला not check ठेवू शकता.
Beep while identifying checked. If you are unaware of whether the send us photo for inspection unchecked, you can enable a button to appear on the main screen to send us photo for inspection. Tap the button whenever you think the app is giving you incorrect results, and we will check it. This will allow us to improve identification over time.
हां,
Thank you. We will never share your photo with anyone, and it will be deleted after inspection.
तर जर तुम्हाला असं वाटलं ॲप करेक्ट काम करत नाही, काल आमच्या मित्राशी बोलताना असं दिसून आलं, तर मी पण त्यांचा ॲप काल बघितला पुण्यात असताना, तर तुम्हाला जर अशी समस्या लागली तर तुम्ही त्या नोटेचा फोटो काढा आणि यांना फीडबॅक द्या, ते तुम्हाला लगेच आयडेंटिफिकेशन करून देतील असं ते सांगतात. आणि तुमचं जे रिक्वायरमेंट आहे, तुमची जी माहिती इन्फॉर्मेशन आहे ती पब्लिक होणार नाही असं त्यांनी ती ॲश्युरन्स किंवा खात्री दिलेली आहे.
Send us photo for inspection unchecked. Send a download. Send us photo for inspection unchecked. You can enable a button to appear on the main screen to send us photo for inspection.
तर तुम्ही हे uncheck ठेवू शकता आणि तसा डाऊट असेल तर चेक करू शकता.
Back button.
पुढे
Send a download link. Send email. Send a download link to your friends. Do you know somebody who could use Cash Reader? Send them a link for easy download through your favorite communication app. The list of available apps for sending the link is displayed at the bottom of the screen. Thank you for sharing.
तर Okay, तुम्ही लिंक तुम्ही शेअर करू शकता ज्यांना टेलिग्राम, व्हॉट्सअप कुठे पाहिजे तिथे.
Send email to Michaela if you have trouble using our app or If you have any ideas for improvements, just write us an email.
त्यांना तुम्ही या मेल ॲड्रेसवर मेल करून तुमच्या समस्या सांगू शकता.
Send email to Michaela if you have rate cash reader. If you're happy with the app, please rate us and write a review.
आणि तुम्ही rate करू शकता.
Support unavailable. Send us photo for inspection unchecked. You can enable a button. Application version two. Social media unavailable. Open cash reader on Twitter. Terms of use.
हे सगळे त्यांचे.
Rate cash reader. If it send email to Michaela. If you have open cash reader on Facebook. Social media unavailable. Open cash reader on Facebook.
तर या प्लॅटफॉर्मला तुम्ही व्हिजिट करू शकता.
Support unavailable. Send us photo for inspection unchecked. Flashlight check light from your device's flashlight in beep while identifying checked. If you are a convert to the home current full version is active. Vibration settings.
आता हे व्हायब्रेशन सेटिंग आहे, एवढं एक सेटिंग राहिलं होतं.
Vibration settings.
तर याच्यामध्ये तुम्हाला
Vibrate banknote value check. The app can transform the identified value of a banknote into vibrations. The vibrations are always used when your phone is in silent mode, because in silent mode the app cannot speak the value aloud. Here, you can set it up so that the vibrations are also allowed in ring mode.
तर व्हायब्रेशनमध्ये ठेवलात तर तो नोट व्यवस्थित अनाऊन्समेंट करणार नाही, पण त्यामुळे रिंग मोडमध्ये ठेवून त्याला वापरायचं आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला व्हायब्रेशन नको असेल तर not check करू शकता. फक्त नोट तो ओळखेल, व्हायब्रेट येणार नाही आणि बीप्स येईल साऊंड.
Play vibration patterns.
आता इथे pattern आहे, तुम्हाला कसं हवं
Play vibration five hundred Indian rupee, fifty Indian rupee, twenty Indian rupee, five Indian rupee.
तर तुम्ही या पद्धतीने ज्याला ज्याला पाहिजे, म्हणजे common असं आहे.
Learn vibration patterns for each banknote. ten Indian. Learn vibration patterns for each banknote of Indian rupee by playing them in this settings environment.
खूप सुंदर, खूप सुंदर, कारण तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने
Vibration pattern follows this general rule. One vibration for the lowest denomination, two vibrations for the second lowest denomination, and so on.
ना वेगवेगळे व्हायब्रेशन ठेवू शकता नोटांप्रमाणे.
five hundred Indian rupee. Pause button. Pause. ten Indian rupee, twenty Indian, one hundred in, five hundred Indian rupee, five Indian rupee.
बघा, पाचपासून पाचशेपर्यंत आपण वेगवेगळे मोड ठेवू वापरू शकतो. तर या पद्धतीने हे आहे.
Back button. Vibration setting. Haptic feedback unchecked. Not supported on this device. Unavailable.
तर व्हायब्रेशन नको असेल तर not check तुम्ही करू शकता.
Play vibration patterns.
त्याच्यानंतर आहे
Vibrate banknote value. Check the App can transform the identified value of a banknote into vibrations.
हे पाहिलेलं आहे आपण.
The vibrate back button.
तर अशा पद्धतीने सेटिंग पण खूप सुंदर सोपी आहे.
Setting. Invert to the home. Select the currency current pause button.
इथून तुम्ही करन्सी select करू शकता.
Select the currency currently. Full version is active. Banknote and beep while it flashlight check light from your device's flash. Send the download link to your friend. Back button.
तर अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन आहे. अपेक्षा आहे तुमच्या दैनंदिन जीवनात याचा भरपूर उपयोग होईल आणि ते उपयुक्त ठरेल. आणि हा व्हिडिओ खरंच जर तुम्हाला आवडल्यास याला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या अंध मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण हे उपयुक्त म माहिती तळागाळापर्यंत पोहोचावी ही एक माफक अपेक्षा म्हणून आम्ही असे व्हिडिओ बनवतो आणि त्यांना तुम्हाला प्रतिसाद देता आलं तर दिलं तर खूप छान राहील, कारण तुमचे इन्स्पिरेशन प्रतिसादामुळेच असे छान छान विषय घेऊन व्हिडिओ बनवता येत येतात आणि ते आवडतातसुद्धा. तर भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.